सून येऊ, सासू येऊ, नणंद येऊ, जाव येऊ, या सगळा काय रूप महिलांचं आहे.
महिलाच.
मग हे रूप जोपर्यंत आपण समाजातून डिलीट करत नाही, जोपर्यंत तुम्ही त्याला अपडेट करत राहाल चुकीच्या पद्धतीने, तर मग त्या गोष्टी घडणारच. आपण महिला आहे, दोघी जणी आपण कॅमेऱ्यासमोर छान मुलाखत देतो म्हणून आपण आपल्या महिलांची फक्त बाजू घेतली पाहिजे का? तर नाही. ह्याच्या दुसरा पैलू पण आपण सांगितलं पाहिजे. कुठल्या पण नात्यातल्या महिला ओव्हरऑल ह्यांनी आधी एकमेकाचा मैत्रिणी असतील, समाजात वावरताना वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातल्या महिला असतील, प्रत्येक महिलेनी आपल्या महिलेचा सन्मान केला पाहिजे. ही पहिला मुद्दा.
घडवत गेली पिढ्या, स्वतः झिजली जरी, अशा या विश्वशक्तीचं नाव आहे नारी. अशाच समर्पक शब्दामध्ये एका स्त्रीचं वर्णन करण्यात आलेलं आहे, कारण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एका स्त्रीचं महत्व आहे, कारण तिचं त्याग आणि समर्पण देखील आपल्या आयुष्यात तितकंच महत्वाचं आहे. याच नारीचा सन्मान करण्यासाठी जगभरात 8 मार्चला जागतिक महिला दिन साजरा केला जातो. याच महिला दिनाच्या निमित्ताने आपण अशाच एका कर्तृत्ववान महिलेला भेटणार आहोत. आज आपल्यासोबत I love नगरच्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत अनुराधा येवले मॅडम. नमस्कार मॅम. मॅडम बद्दल सांगायचं झालं तर त्या महिला आणि बालकल्याण समितीच्या सदस्य आहेत. त्यानंतर त्या एक वकील सुद्धा आहेत. अगदी एक ना अनेक अशी अनेक पदांवर त्या काम देखील करत आहेत. आज आपण या स्पेशल कार्यक्रमामध्ये त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार मॅम.
नमस्ते.
सुरुवातीला तुम्हाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्यालाही शुभेच्छा.
तर आपण महिला दिन साजरा करतोय, हा महिला दिन तुमच्यासाठी का खास आहे?
मला आपला प्रश्न खूप आवडला आहे, कारण आपण असं विचारलंय की महिला दिन तुमच्यासाठी का खास आहे, तर मी आपल्याला सांगेल की महिला दिन माझ्या एकटीसाठीच नाही, समाजातल्या प्रत्येक स्त्रीसाठी तो खास आहे. कारण खऱ्या अर्थाने या समाजाची निर्मितीच त्या स्त्रीमुळे झालेली आहे. आणि मग ती आपली माता असेल, भगिनी असेल, आपण स्वतः असू, किंवा ज्या ज्या रूपामध्ये महिला वावरतात, ज्या ज्या रूपातलं नातं त्या निभवतात, त्या प्रत्येक महिलेसाठी महिला दिन खास आहे. आणि याच्यावरही उपर जाऊन मी म्हणेल की महिलांच्या जीवनामध्ये महिला दिन रोजच असतो असं म्हटलं तरी ते काही चुकणार नाही.
आज जागतिक महिला दिन आहे, तर तुमचा शिक्षणापासूनचा आतापर्यंत एक कायदेतज्ञ असण्याबद्दलचा प्रवास कसा आहे नेमका?
माझा खूप चांगला प्रवास झाला आहे. कारण शिक्षणाचा जर विचार कराल तर माझी आई म्हणजे 78 ते 80 सालातली BA English नगर कॉलेजची स्टुडंट होती. वडील शिक्षक होते आणि शिक्षणाचं महत्त्व पहिल्यापासूनच घरात रुजवलं गेलेलं असल्यामुळे आणि आईच त्या काळची म्हणजे शिक्षित असल्यामुळे तिने मुलींना शिकवण्याचं किंवा मुलांना आपल्या लेकरांना शिकवण्याचा आग्रह धरला होता. आणि त्यानुसार मी वकील आहे, माझा भाऊ सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, माझी भाऊजाई सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, माझी बहीण डॉक्टर आहे, दुसरी बहीण माझी इंजिनियर आहे. असेच म्हणजे माझे पूर्ण फॅमिली शिकलेली आहे. आणि हा शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध आहे. आणि खऱ्या अर्थाने आईचं दूध घेतल्यानंतर जेव्हा आपण मोठं होतो वडिलांच्या हाताला धरून, आणि हे सगळा प्रवास करून आपण स्वतःच्या पायावर उभं राहतो. स्वतःच्या पायावर उभं राहिलो, त्यांनी दिलेली जी काही शिदोरी आहे शिक्षणाची, ही शिदोरी आपण ती वापरात आणतो. आणि मला हे प्रवास सांगताना एक आवर्जून सांगावंसं वाटतं की ह्या प्रवासात मला माझ्या पायावर उभं राहायला जसं आईवडिलांनी मदत केली, तशी सगळ्यात मोठी मदत ह्या शिक्षणाचा, ह्या वाघिणीच्या दुधाचा वापर करण्यासाठी, उपयोग करण्यासाठी माझ्या सासरच्या लोकांनी मदत केली. मी लग्न झाल्यापासून प्रॅक्टिस केली आहे. लग्न झाल्यानंतर मुलगा झाल्यावर प्रॅक्टिस सुरू केली आणि त्यासाठी मला पूर्णपणे म्हणजे आईवडिलांनी शिक्षण करून परिपूर्ण केलं, परंतु जेव्हा मला एक प्रोफेशनल म्हणजे वकील व्यवसायात उतरायचं होतं किंवा वकिली म्हणून वकिली व्यवसाय करत मला समाजात वावरायचं होतं, तेव्हा मला सगळ्यात जास्त मदत माझ्या घरच्यांनी केली. माझे सासू सासरे असतील, माझे पती असतील, माझे जाऊबाई असतील, यांची मला मोलाची मदत मिळाली. माझे सासूबाई शिक्षिका रिटायर्ड आहेत आणि सासरेही चांगले शिक्षित होते इरिगेशनमधून. त्यांनी मला प्रत्येक पावलावर साथ दिली. आणि सगळ्यात मोलाची साथ, आपण म्हणतो की कुठल्याही यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते, परंतु माझ्या प्रत्येक यशाच्या मागे माझे मिस्टर आहेत. जसे माझ्या आईवडिलांनी मला परिपूर्ण केलं, ते परिपूर्ण चक्र पूर्ण करण्यासाठी मला माझ्या मिस्टरांची खूप मोलाची साथ.
आता जसं की आपण बोललो, तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करता, तर महिला आणि बालकल्याण समितीच्या सदस्य असताना नेमकं तुम्हाला ह्या क्षेत्राचं काम नेमकं कसं चालतं?
महिला आणि बालकल्याण विभागाकडून आमची नियुक्ती आहे. मी बालकल्याण समिती सदस्य आहे. म्हणजे आईच्या पोटातलं बाळापासून म्हणजे 0 ते 18 वर्षाचे जे काही लेकरं आहेत त्यांना मुलं सुद्धा नाही म्हणू शकत आपण, बालक, जे बालक बालिका आहेत 18 वर्षाच्या आत, 0 ते 18 वर्ष आईच्या पोटामध्ये जे बाळ आहे त्याला जन्माला यायचे त्याच्या प्रश्नांपासून तर 18 वर्षाच्या आतल्या लेकराच्या प्रश्नांपर्यंत आज आमची बालकल्याण समितीचे अध्यक्ष असतात, 4 सदस्य असतात, आम्ही सर्वजण मिळून काम करतो. हे काम करताना मला अतिशय म्हणजे मी स्वतःला फार भाग्यवान समजते की मी या लेकरांसाठी काम करते. समाजातला जो काही वंचित घटक आहे म्हणजे एकल पालक, एखाद्या लेकराची आई नाहीये, एखाद्या लेकराला वडील नाहीयेत, किंवा आई वडील असूनही आई किंवा वडील सोडून गेलेले आहेत, किंवा एक काही लेकरांना आई वडीलच नाहीयेत, किंवा अनावरस पद्धतीने कुठे सापडले जातात, किंवा अनावरस पद्धतीने जन्म दिला जातो. कधी कधी आपण पाहतो की म्हणजे काही भागांमध्ये बलात्कारित ज्या महिला म्हणजे सॉरी मुली असतात अल्पवयीन, त्यांना नाईलाजास्तव बाळांना जन्म द्यावा लागतो, किंवा ह्या सगळ्या गोष्टींचे माध्यमातून जे काही आलेले लेकरं आहेत, वंचितच आपण म्हणू पीडितांचे, ह्या सगळ्या लेकरांसाठी काम करण्याची संधी मला मिळाली.
आणि हे काम करत असताना मी फार अभिमानाने सांगेल की खूप प्रकारच्या संस्था आहेत. आपला महिला बालविकास विभाग आहे, हा सक्षमपणे काम करतोय आणि आमच्या माध्यमातून आमचं मॉनिटरिंग असतं की उदाहरणार्थ स्नेहालयसारखी संस्था, डिस्ट्रिक्ट प्रोबेशनसारखी संस्था, बाबावाडीसारखी संस्था, सावली, म्हणजे जिल्ह्यातल्या ज्या काही संस्था जे जे ॲक्ट महिला बाल विकास खात्यामध्ये ज्या रजिस्टर आहेत आणि ज्याचं मॉनिटरिंग आमच्याकडं आहे, ह्या सगळ्या संस्थेवर लक्ष या पद्धतीने आम्ही देतो. आणि त्यामध्ये संस्थेच्या बालकांना काय पाहिजे किंवा संस्थेमध्ये बालकांना काय हवंय, शासनाच्या योजना काय असाव्यात आणि जे बालक संस्थेत नाही राहू शकत, म्हणजे ज्यांना काळजी व संरक्षणाची गरज आहे असे बालक आम्ही संस्थेमध्ये ठेवू. परंतु ज्यांना काळजी व संरक्षणाची गरज आहे परंतु ते त्यांच्या पालकांबरोबर राहू शकतात. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्याची आजी आजोबा सक्षम असतात, एखाद्याची आई असती तिला सांभाळणारे लोकही सक्षम असतात, पण ते बालक कुटुंबात राहू शकतं. मग आमचा पहिला प्रयत्न असतो की ते बालक कुटुंबातच कसं चांगलं राहील आणि कुटुंबामध्ये जर त्याला काळजी व संरक्षण मिळू शकत नसेल तर ते बालक आमच्या संस्थेमध्ये कसं चांगलं राहील, बालगृहात कसं चांगलं राहील, ह्या पद्धतीचे आमचं काम आहे.
आता वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जेव्हा तुम्ही काम करताय तर वेगवेगळ्या महिलांशी देखील तुमचा संपर्क येत असेल, तर नेमक्या महिलांच्या काय अडचणी जास्त जाणवतात तुम्हाला?
मी तर त्याच्यामध्ये सांगेल की नारी तितक्या परी. असंख्य म्हणजे आपल्या काही आपण बोलू की असे प्रकार असतील तसे, त्याच्यापेक्षाही असंख्य परीच्या नारी समाजात वावरतात. मी ज्या क्षेत्रामध्ये काम करते ह्याच्यामध्ये मला सगळे रूप नारीचे बघायला मिळाले की मी वकील असताना म्हणा किंवा बालकल्याण समिती सदस्य असताना म्हणा, मी SP ऑफिसच्या जिल्हा अधीक्षक कार्यालयाच्या विशाखा समितीवर काम केलंय, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामध्ये पॅनल ॲडव्होकेट म्हणून काम केलंय आणि आजही करते. म्हणजे ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करताना मला खूप प्रकारच्या महिलांशी संपर्क आलाय. म्हणजे मी असं सांगेल की मी आपल्यापासून सुरुवात करेल की आपल्यासारख्या महिला की ज्या समाजाचा आरसा काय चाललंय हा आरसा आपण समाजाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्याच पद्धतीने आपल्याला माहिती आहे की ह्या आरशामध्ये प्रत्येकजण चेहरा पाहू शकतं, ज्याचा चेहरा जसा असेल तसा तो त्या आरशात दिसतो. मग ह्या आरशात चेहरा पाहत असताना महिलांचा दोन बाजू नाण्याच्या असतात, तशा पद्धतीने चांगल्या कर्तृत्ववान करणाऱ्या महिलाही भेटलेल्या आहेत, परंतु ज्यांच्याकडून स्वतःचं जीवन जगत असताना झालेल्या चुका असतील किंवा त्यांच्यावर झालेला म्हणजे दोन, त्याच्यातही दोन प्रकार आहेत की वो स्वतः महिलेची स्वतःहून झालेली चूक त्याच्यामध्ये ती पीडित राहिलेली किंवा त्याच्यामध्ये ती सफर होत असलेली, आणि दुसरी बाजू म्हणजे महिलेवर झालेला अत्याचार, अन्याय की त्याच्यामुळे ती सफर होती. ह्या दोन्ही गोष्टींमध्ये सुद्धा म्हणजे अनेक प्रकारामध्ये महिला आहेत, परंतु वाईट वाटतं ते ह्या गोष्टीचं की जेव्हा कुणीतरी स्वतःहून चूक करतं त्याला आपण काय म्हणू की स्वतःच्या चुका किंवा स्वतःचं वागणं, स्वतःच्या तत्व, स्वतःच्या गोष्टी जबाबदार आहेत. परंतु ज्या महिलेवर अन्याय अत्याचार होतो त्याच्यासाठी कोण जबाबदार आहे, हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. आणि ह्या प्रश्नामध्ये आपण लक्ष द्यावं आणि ह्या प्रश्नासाठीच आपल्या सगळ्या घटकांनी काम करावं, असं माझं एक प्रामाणिक मत.
आता जसं आपण म्हणलो की त्यांना हे प्रश्न आहेत त्यांचे, पण नेमकं काय कमी पडतं त्याच्यामुळे हे प्रश्न निर्माण होतात त्यांच्यासमोर?
मी पहिलं सांगू इच्छिते की म्हणजे महिला दिनानिमित्त मला एक कळकळीची विनंती करायची आहे की महिलांना आपण महिला दिन म्हणतो किंवा महिलांना मान सन्मान, महिला दिनीच महिलांना मान सन्मान होतो असं नाही. महिला ही मुळातच एक सन्माननीय व्यक्ती, ही बाय बर्थ आहे, ती स्ट्रॉंग आहे. राजस्थानमध्ये एक आपण पाहिलं की पूर्वीच्या काळामध्ये असं होतं की मुलगा वंशाचा दिवा असतो आणि मुलगा झाला नाही किंवा मुलगा होत नाही म्हणून एका महिलेवर 4 मुली तिला ऑलरेडी असतात आणि तिला 5वी पण मुलगीच होती म्हणून तिला अन्याय केला जातो. आणि तिची ती 5वी मुलगी घेऊन कसं जायचं सासरी, मला तर सासरी जायचंय, त्या म्हणजे त्या मुलीला तर सासरी जायचं असतं 4 मुलींसाठी, पण ही 5वी मुलगी घेऊन ती जाऊ शकत नाही म्हणून ती एका शिळेवर दगडावर ठेवती, दगडावर ठेवती आणि घरी जाती. बाळ गेलंय म्हणून सांगती आणि बाळ गेलंय म्हणून सांगती, रात्रभर बेचैन असती. रात्रभर बेचैन असलेली आई पुन्हा त्या शिळेकडे जाती आणि जेव्हा ती त्या शिळेवर जाऊन बघती तर तिचं बाळ जिवंत असतं. मग आज 24 तास ती जर त्या बाळाला शिळेवर ठेवती गाऱ्या वाऱ्याचं, तरी ते बाळ श्वास घेते, ते मुलीचं अर्भक असतं. मग ते एक स्त्रीचं अर्भक असतं, तिने एका स्त्रीला जन्म दिलेला असतो. मग तिच्यामध्ये जर जन्मलेल्या 24 तासाच्या बाळामध्ये जर एवढी ताकद आहे तर तिला जर आपण जन्म देऊन मोठं केलं, आईचं दूध, वाघिणीचं दूध तिला दिलं आणि जर ती मोठी झाली, समाजात वावरली, तर ती किती सक्षम होऊ शकते. हे खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये कन्सेप्ट आहे. आणि हीच कन्सेप्ट पुढं रुजत आली तर मी काय म्हणेल पहिल्यांदा की महिलेनी महिलेचा सन्मान केला पाहिजे. म्हणजे ज्या घरामध्ये म्हणजे जन्म दिलेली महिला ती आई असती आणि तिला सन्मान देणाऱ्या ज्या इतर महिला असतात किंवा तिच्या जीवनात जन्मानंतर तिच्या जीवनात येणाऱ्या इतर महिला, मग ते मोठी बहीण असेल, काका काकू म्हणजे काकू असेल, कुठल्या पण नात्यातल्या महिला ओव्हरऑल ह्यांनी आधी एकमेकाचा मैत्रिणी असतील, समाजात वावरताना वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातल्या महिला असतील, मग लहानपणापासून तर आपल्या व्यवसायापर्यंत असेल किंवा आपल्या सक्षम पायावर उभं राहिल्यानंतर वावरताना, समाजात वावरताना प्रत्येक महिलेनी आपल्या महिलेचा सन्मान केला पाहिजे. ही पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, महिला ही शिक्षित असलीच पाहिजे, कारण जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगा उद्धारी. एक पुरुष जर एखाद्या कुटुंबात शिकलेला असतो तर असला तर तो फक्त अर्थार्जन करेल, त्याचं कुटुंब चालवल हे, पण एखादी महिला जर शिकलेली असेल तर खऱ्या अर्थाने ती महिला कुटुंबाबरोबरच म्हणजे कुटुंब तर सक्षम करलच, पण ह्या निमित्ताने ती इनडायरेक्टली समाज सक्षम करते.
आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संरक्षण. प्रत्येक महिलेनी आत्मसंरक्षण केलं पाहिजे. आपण म्हणतोय राजमाता जिजाऊ असतील, झाशीची राणी असेल, महाराणी ताराराणी असतील किंवा ज्या काही ऐतिहासिक महिला आपण होऊन गेल्या म्हणतो, मग त्या राजमाता जिजाऊंपासून तर कालच्या राष्ट्रपतींपर्यंत आणि आजच्या राष्ट्रपतींपर्यंत, महिला राष्ट्रपतींपर्यंत प्रत्येक महिला सक्षम आहे. मग ती ती महिला सक्षम होता आणि तिला काय ट्रेनिंग दिलं गेलं का? नाही. तिची इच्छाशक्ती, तिला समाजात वावरताना आलेले अनुभव आणि तिने स्वतःला केलेलं सक्षम, ह्या सगळ्या गोष्टी काउंट केल्या जातात, ह्या सगळ्या गोष्टी गणल्या जातात आणि ह्या सगळ्या गोष्टी गणल्यानंतरच एक सक्षम महिला तयार होती. जर राजमाता जिजाऊ जर स्वराज्य घडवू शकते महाराजांच्या संस्कारांनी, तर आपण जिजाऊंचे लेकी आपण म्हणतो, तर खरंच जिजाऊंचे लेकी आहोत. आपल्याला आपली आई जेव्हा जन्माला घालते, दूध पाजते, वडील हाताला धरून मोठं करतात, समाज आपल्याला डायरेक्टली इनडायरेक्टली संस्कार देतं, वागण्याची एक शिक्षण देतं. मग आपण का चांगलं काही करू नये? एवढंच मला या निमित्ताने म्हणजे प्रश्न आहे माझा महिलांना आणि सांगणं आहे.
आता आपण रोज वर्तमानपत्रात देखील वाचतो, तुम्ही वकील आहात, तुमच्याही रोज आढळण्यात येत असतील अशा बऱ्याच केसेस आहेत ज्यामध्ये आजही एवढा वर्ग महिला वर्ग शिकतोय, पुढे जातोय, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महिला भरारी घेत आहे, तरी देखील महिलांना हुंड्यासाठी नडवलं जातंय, कुठेतरी महिला स्वतःच सुसाईड करतायत. तर याचं काय कारण नेमकं प्रामुख्याने सांगू शकता?
याचं कारण मी असं म्हणेल की ती महिला एकटी जबाबदार नाहीये. ह्याच्यामध्ये समाज, आता समाज म्हणजे काय असेल की तिचं कुटुंब, तिच्या माहेरचं कुटुंब, म्हणजे एखाद्या महिलेचं कुटुंब, सासरचं, माहेरचं आणि एक समाज हे एक कुटुंब असतं. ह्या तीन कुटुंबात जेव्हा ती वावरती तेव्हा तिच्या माहेरी जेव्हा ती मोठी होती आणि तिचं लग्न केलं जातं, तर त्याच्यानंतर आलेले हे आपण विचारलेला प्रश्न आहे. मग ह्या प्रश्नासाठी ती एकटीच जबाबदार आहे का? तर नाही. ह्या प्रश्नासाठी कुठेतरी म्हणजे हुंडा देणारे घेणारे दोन्ही जबाबदार आहेत, पहिला मुद्दा, दोन्ही कुटुंबाचे लोक. आणि तिसरं म्हणजे समाज, ज्यांनी ह्या चुकीच्या रूढी परंपरा रुजवल्यात. बरं, ते रुजवल्या तर रुजवल्या, त्याला हवा पाणी दिलंय. मग जर ह्या रूढी परंपरा जर तुम्ही मुळापासून उपटायचा प्रयत्न केला किंवा ह्या रूढी परंपरा बंद करायचा प्रयत्न केला तर आपोआप ह्या महिलांना अभय मिळेल, म्हणजे एक संरक्षण मिळेल. की कुटुंब व्यवस्था काय आहे? कुटुंब व्यवस्था म्हणजे एका महिलेने दुसऱ्या कुटुंबामध्ये जाऊन ते कुटुंब सक्षमपणे सांभाळायचं असतं. ही जबाबदारी सोडून ती महिला म्हणजे की ते काही अर्थार्जनाचं साधन आहे का हुंडा? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात काउंट केल्या पाहिजे. आणि दुसरं महत्वाचं, महिला ही शिक्षित, सुशिक्षित आणि स्मार्ट आपण ज्याला म्हणतो की हे बघ, सुशिक्षित, सुशिक्षित, ब्रिलियंट आणि स्मार्ट हे वेगळे वेगळे पैलू आहेत. शिक्षित म्हणजे फक्त शिकती, परंतु ती सुशिक्षित म्हणजे न शिकलेली महिला पण अंगठे बहादर महिला सुशिक्षित असू शकते. सुशिक्षित ही स्वतःच्या विचाराने होती. आणि सुशिक्षितपणा, शिक्षित, सुशिक्षित, हुशार आणि सक्षम हे ज्या महिलांमध्ये जेव्हा आपण समाजामध्ये गुण रुजवले जातात, मग ते कसे पण असो, स्वतःच्या आईवडिलांकडून असो, सासरकडून असो, समाजाकडून असो, आपल्या मैत्रिणीकडून असो, ह्या सगळ्या पैलू जेव्हा महिला आत्मसात करतील तेव्हाच महिला सक्षम होईल, सुशिक्षित होईल, शिक्षित होईल, हुशार होईल आणि परिणामी समाज सुदृढ होईल. कारण जर ती अशांतता दूर झाली, महिलेवर होणारा अत्याचार असेल, महिलेने केलेला अत्याचार असेल, आलं लक्षात? हे दोन पैलू आहेत. म्हणजे जेव्हा जिच्यावर अत्याचार होतो ती जरी सून असली आणि दुर्दैवाने जर त्याच्यामध्ये नणंद आणि सासूचं नाव आलं तर ते दोन कोण असतात?
महिलाच.
मग आपण महिला आहे, दोघी जणी आपण कॅमेऱ्यासमोर छान मुलाखत देतो म्हणून आपण आपल्या महिलांची फक्त बाजू घेतली पाहिजे का? तर नाही. ह्याचे दुसरा पैलू पण आपण सांगितलं पाहिजे. मला तरी तेच वाटतंय. म्हणजे मी समाजाला दुसरा पैलू असा सांगेल की ती महिला फक्त, मला असं म्हणायचं की माझी महिला फक्त चांगल्याच कामासाठी पुढे आली पाहिजे. कधीही त्या गुन्ह्यांमध्ये नणंद, जाव, सासू हा प्रकार आला नाही पाहिजे किंवा जावेवर, सासूवर, नंदेवर करणारी अत्याचारी सून आली म्हणजे अत्याचार करणारी सून आली नाही पाहिजे. सून येऊ, सासू येऊ, नणंद येऊ, जाव येऊ, हे सगळा काय रूप महिलांचं आहे.
महिलाच.
मग हे रूप जोपर्यंत आपण समाजातून डिलीट करत नाही, जोपर्यंत तुम्ही त्याला अपडेट करत राहाल चुकीच्या पद्धतीने, तर मग त्या गोष्टी घडणारच, चुकीचे मेसेज जाणारच. त्यामुळे हे जी कन्सेप्ट आहे, अत्याचार म्हणजे एखादा अन्याय घडला, एखादा अत्याचार घडला, एखादा गुन्हा घडला, त्यामध्ये कधीही कुठली महिला नसावी आणि ती कायम समूळ नष्ट करावी, तरच समाज सक्षम होऊ शकतो आणि तरच महिलांचा विकास होऊ शकतो आणि तरच महिला सक्षम होऊ शकते. अन्यथा थोडंसं आपल्याला ते अवघड जाणार.
आता ग्रामीण भागातल्या काही महिला असतात, त्यांच्यामध्ये काही गोष्टींच्या बाबतीत सुशिक्षितपणा कमी पडतो किंवा माहिती कमी पडते. तर अशा ग्रामीण भागामध्ये या महिलांचं थोडीशी जनजागृती व्हावी यासाठी काय केलं पाहिजे असं वाटतं?
सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे आपण खूप चांगला प्रश्न विचारला या निमित्ताने, कारण हे बघा, ग्रामीण भाग म्हणजे काय, शेतकरी, जिथं शेती पिकवणारे लोक असतात किंवा ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचं प्रमाणच असतं, शहरी भागात काही शेतकरी राहत नाही.
शेती.
शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. जगाच्या पोशिंदा म्हणजे त्यामध्ये फक्त जेंट्स शेतकरी येतो का, म्हणजे पुरुष शेतकरी नाही, तर महिला शेतकरी सुद्धा सक्षम असती, बरोबर.
नाही, महिला. हो.
मग ह्या महिला शेतकरी म्हणजे ग्रामीण भागामध्ये असो किंवा शहरी भागामध्ये असो, पहिला मुद्दा म्हणजे महिला शिकली पाहिजे. त्यासाठी तुमच्या गावगावी शाळा पाहिजेत, पहिला मुद्दा. त्यानंतर आपण पाहतो की शासनाच्या योजना असतील महिलांसाठीच्या, ते जे गाव स्तरावर, मग गाव पातळीवर तुमच्या ज्या काही कमिटी असतात, गाव पातळीवर सरपंच असतात, पोलीस पाटील असतात, महिला सुद्धा आपण 50% ज्याला म्हणतो आपण राजकीय आरक्षण असतं, त्याच्यामध्ये महिला सरपंच असतात, महिला सदस्य असतात, सोसायटीचे सदस्य असतात.
राजकीय.
ह्या महिलांनीच ते गावातील महिला सक्षम करण्यासाठी, सुशिक्षित करण्यासाठी, शिक्षित करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आणि शाळा जेव्हा असते तेव्हा तिला ते शाळेमध्ये घातलं पाहिजे. म्हणजे स्त्री जन्माचं स्वागत आपण जर करतो तर स्त्री ही म्हणजे लेक जन्माला आली ना तर ती नुसती जन्माला नाही घालायची, आपल्याला तिला सक्षम करायचंय. तिला काहीही झालं तरी तिचा शिक्षणाचा अधिकार आहे, तो तिला आपल्याला द्यायचा आहे. शिक्षणाचा अधिकार दिल्यानंतर तिला समाजात वावरण्याचाही आपल्याला अधिकार द्यायचा आहे. तिला तिचा व्यवसाय असेल किंवा तिचं जे काही भरारी असेल ती तिच्या पंखाला बळ देणं आपलं काम आहे. ह्या निमित्ताने ज्या गावा म्हणजे प्रत्येक गावोगावी हे गोष्टी घडल्या पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्मसंरक्षण ज्याला म्हणू की जेव्हा महिलांवर असे अन्याय अत्याचार होतात आपण पाहतो समाजामध्ये, मग ती गावाकडची असो, खेड्यात म्हणजे शहरातली असो, पण समजा शहरातल्या महिलांमध्ये हा प्रकार समजा थोडाफार कमी असला किंवा प्रकार तर महिलांवर अत्याचार व्हायचा ओव्हरऑल सारखाच आहे, फक्त तो प्रकार होताना जे काही क्रायटेरियाज आहेत ते आपण पाहिलं पाहिजे की ते प्रकार का घडतात. तर महिला ही आत्मनिर्भर ज्याला म्हणतो किंवा सक्षम सुरक्षित असली पाहिजे. म्हणजे तिने कमीत कमी जाऊन दुसऱ्या महिलेचं संरक्षण करणं न करणं हे खूप लांबचा भाग आहे, परंतु आपल्यावर जर कुठली वेळ आली, आपल्यावर जर म्हणजे महिलांवर आपण पाहतो कोपर्डीसारख्या घटना घडतात किंवा अजून काही घटना घडतात, त्यावेळेस ती सक्षम पाहिजे आपल्यावर आलेला वार पलटवार करण्यासाठी. आणि आपल्यावर आलेला वार पलटवार करण्यासाठी ज्या दिवशी महिला सक्षम होईल त्या दिवशी हे प्रॉब्लेम आपोआप समाजातून नष्ट होईल.
तर राज्य सरकारने महिलांच्या सुरक्षिततेसाठी किंवा त्यांच्यामध्ये जागरूकता वाढावी यासाठी काय पावलं उचलली पाहिजे?
मला हे असं सांगायचंय की सरकारने खूप चांगले चांगले पावलं उचललेली आहेत, त्या पावलांचा वापर आपण करत नाही. म्हणजे महिला सक्षम करण्यासाठी फक्त मुलींनाच सांगितलं पाहिजे का, तर नाही. तर मला सगळ्या समाजाला एक कळकळीची विनंती आहे की राजमाता जिजाऊ ही महिला होती. राजमाता जिजाऊंनी स्वराज्य घडवले ते एका पुरुष लेकराच्या माध्यमातून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून, स्वराज्य रक्षक ज्यांना म्हणतो संभाजी महाराजांच्या माध्यमातून जेव्हा घडवलं जातं तेव्हा हे इक्वल गोष्ट आहे. म्हणजे मुलींना जितक्या शिक्षणाची गरज आहे तितकीच मुलांनाही शिक्षणाची गरज आहे. म्हणजे 7च्या आत जर मुलगी घरी आली पाहिजे तर 7च्या आत मुलगाही घरी आला पाहिजे. जर मुलगी काय करते याच्यावर आईचं लक्ष आहे तर मुलगा काय करतो याच्यावर पण सगळ्या आईचं लक्ष राहिलं पाहिजे. आणि ज्या दिवशी आपण ही समानता बाळगू आणि ही समानता खऱ्या अर्थाने आपण सक्षम करू त्यावेळेस हे जे समाजात घडणारे गुन्हे आहेत, छेडछाडीचे गुन्हे असतील, कशाचेही गुन्हे असतील, हे कमी होतील. आणि महिलांनी स्वतः सक्षम म्हणजे मी म्हणत नाही की तिने फक्त स्वतः सक्षम झालं पाहिजे ना हाणामाऱ्याच केल्या पाहिजे किंवा काय, हे नाही मला म्हणायचं. जी राज्य शासनाच्या आपण पाहतोय की शासनाने खूप हेल्पलाईन दिलेले आहेत, म्हणजे महिलांच्या मदतीसाठी हेल्पलाईन आहेत, महिलांच्या मदतीसाठी निधी आहेत, महिलांच्या सक्षमीकरणासाठी सेपरेट पोलीस सेल आहे किंवा हे जे काही गोष्टी आहेत ह्या महिलांपर्यंत पोहोचले गेलं पाहिजे. म्हणजे मी आपल्याला एक विनंती करेल समाज माध्यमांना, आपलं माध्यम तर आहेच, आज आपण मला या ठिकाणी बोलवलं, परंतु आपल्यासारखे जे अनेक समाज माध्यम आहेत ह्या समाज माध्यमाच्या मधून आपण गावोगावापर्यंत, वाड्या वस्त्यांपर्यंत ते जे शासनाच्या योजना असतील किंवा त्यांचा टोल फ्री नंबर असेल, म्हणजे दिलास असेल, भरोसा असेल, दामिनी पथक, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या तुम्ही तिथे पोहोचवा. आणि माझं असं मत आहे, माझं हे वैयक्तिक मत आहे, ह्या मताशी कोणी सहमत असावं असा माझा आग्रह नाहीये, परंतु माझं वैयक्तिक मत आहे की प्रत्येक गावामध्ये मुला मुलींची एक कमिटी असली पाहिजे की ज्या गावामध्ये महाराजांचे मावळे आपण ज्याला म्हणू किंवा जिजाऊंचे लेकी आपण म्हणू, ह्यांची एक म्हणजे एक टीम असली पाहिजे किंवा एक संघटन असलं पाहिजे की जे नाही माझ्या गावामध्ये माझ्या एकाही महिलेवर किंवा माझ्या आजूबाजूला सुद्धा कुणावर अन्याय होणार नाही, अशा ठाम निर्णयाने ती टीम असली पाहिजे आणि ती टीम प्रबोधन करेल. आपोआप समाजाचं प्रबोधन करायला आपल्याला कुठं दिल्ली मुंबईला जायची गरज नसती. आपण जिथं राहतो ना तिथं आपण आपल्या आजूबाजूला सक्षम गोष्टी केल्या ना, आजूबाजूला चांगल्या गोष्टी केल्या, त्या रुजवायचा प्रयत्न केला, आपोआप एक समाज, आपल्या जवळचा समाज सक्षम झाला ना, तो पुढं पुढं वाढून सागर असतो तो, आपोआप आपल्या देशाची प्रगतीपर्यंत आपण मदत, छोटासा खारीचा वाटा उचलू शकतो.
आता आपण शेवटच्या प्रश्नाकडे वळूयात. जसं तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करता, तसे आजही अनेक तरुण मुली शिक्षण घेत आहेत, त्यांनाही अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मोठी भरारी घ्यायची आहे, तर या नवीन क्षेत्रांमध्ये येऊ पाहणाऱ्या मुलींसाठी तुम्ही काय सांगाल, त्यांनी काय केलं पाहिजे?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप प्रकारचे क्षेत्र आहेत की म्हणजे जन्माला आलेली मुलगी ही शेतामध्ये नांगर धरण्यापासून तर अंतराळामध्ये अंतराळवीर सुद्धा झालेली आहे.
हो.
मग याच्यामध्ये आपल्याकडे तेवढा वेळ नाही की आपण प्रत्येक काय काय झाली महिला ते बघण्यासाठी. म्हणून मी एकाच वाक्यात सांगते की जी महिला शेतात दारे धरू शकते, शेतामध्ये नांगर धरू शकते, नांगर चालवू शकते, ती महिला अंतराळामध्ये जाऊ शकते, तिचं स्वतःचा ठसा उमटू शकते कार्याचा. मग महिला जर प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करतात, छोटं छोटं उदाहरण घ्यायचं म्हणलं तर रिक्षा चालकापासून तर बस चालकापर्यंत महिला आहेत, मग चहाच्या टपरी चालकापासून तर पानाची टपरी चालकापर्यंत पण महिला आहेत, शिक्षकापासून तर कलेक्टरपर्यंत महिला आहे, शिक्षिकेपासून तर कलेक्टरपर्यंत महिला आहेत. मग ही आणि असंख्य क्षेत्र आहेत की महिला कुठल्याच क्षेत्रामध्ये कमी नाहीये.
कमी नाही.
जिला जशी भरारी तिच्या पंखामध्ये मिळती जसं बळ तिच्या पंखामध्ये मिळतं त्या पद्धतीने तिची ती उडान, तिची ती भरारी चालू असते. आणि ह्या भरारीचं फळ म्हणजे काय की ती महिला त्या ठिकाणी जाऊन सक्षम होती. तर मग नवोदित आलेल्या ज्या काही महिला आहेत, म्हणजे उदाहरणार्थ 10वी 12वी झाल्यानंतर खऱ्या अर्थाने मुलींचा आपल्या जीवनाचा प्रवास सुरू होतो.
प्रवास सुरू होतो. प्रवास सुरू होतो.
म्हणजे 10वी नंतर कसा होतो की 10वी नंतर मी उदाहरणार्थ सांगते की 10वी नंतर कोणी सायन्स घेतलं तर मग ते डॉक्टर इंजिनियर होतात किंवा मे बी अजून ॲग्रिकल्चरल काय ते होतात. जर कॉमर्स म्हणजे मी 2-3च सांगते, असे असंख्य क्षेत्र आहेत.
हं.
जर कॉमर्स घेतलं तर मग महिला CA होऊ शकतात. म्हणजे आमचं वकिली क्षेत्र हे कुठलंही साईड घेऊ द्या, आम्ही होऊ शकतो.
होऊ शकतो.
परंतु काही काही साईड अशा आहेत की जे त्याच म्हणजे पायलट सुद्धा महिला आहे, आपण पाहतो, तिला 11वी 12वी सायन्स केलं, NDA केलं, म्हणजे अशा म्हणजे तुम्ही 10वी पर्यंत त्या मुलीला त्या पद्धतीचं सक्षम शिक्षण दिलं पाहिजे.
हो.
तिला काय व्हायचं त्या पद्धतीने तिने शिकलं पाहिजे. तिने तिचं स्वप्न हे शाळेत असतानाच, शाळा शिकतानाच, असं नाही की आता मी 10वीला आर्ट, 11वीला आर्ट घेतले, कॉमर्स घेतले नाही, जर एखादी मुलगी म्हणजे मला डॉक्टर व्हायचं, ते शक्य नाहीये. त्यामुळे आपल्याला काय व्हायचंय किंवा आपण जर शाळेत जातो तर आपले आई वडील सक्षम आहेत, आपले गुरु शिक्षक आहेत शाळेमध्ये, गुरुजी आहेत, म्हणजे गुरुजन आहेत की जे आपल्याला मार्गदर्शन करतात.
हं.
यांच्या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला काय व्हायचंय हे ठरवलं पाहिजे. कारण आजकाल मॅच्युरिटी ज्याला म्हणतो ना, मग मुली सक्षम, पूर्वी मॅच्युरिटीचं वेळ म्हणजे जेव्हा मी असेल किंवा आपण असेल, पूर्वीचं जे वय होतं ते 18-20 असं असायचं.
हं.
मॅच्युरिटी म्हणजे काय की महिलेला मासिक पाळी येण्यापासून तर ती ओव्हरऑल मॅच्युअर होण्यापासून.
हो.
परंतु आता ती धकाधकीच्या जीवनामध्ये आणि कलियुगामध्ये आपण ज्याला म्हणतो ना, ते सगळ्या गोष्टी अशा अलीकडे आलेल्या आहेत.
हो.
म्हणजे 5वी 6वीची मुलगी सुद्धा ज्या काळात 18 वर्षाची मुलगी सक्षम होती, ते गोष्टी तिला 5वी 6वीतच कळत आहेत.
हं.
म्हणजे तुम्ही किती अलीकडे आले वेगवान जीवनामध्ये, त्याचा वेग जेव्हा म्हणजे प्रगतीचा वेग वाढतो तेव्हा ह्या गोष्टी आपण टाळता कामा नये. ज्या मुलींना आपल्या 10वी नंतर बऱ्याचशा गोष्टी समजत होत्या तर ते आपण समजून घ्या, परंतु त्या काही गोष्टी आज मी काम करते बालकल्याण समिती म्हणून, फेसबुक, इंस्टाग्राम फ्रेंड किंवा रेप केस किंवा 363 सारखे गुन्हे, महिला पळून जातात किंवा बालविवाह, ह्या सगळ्या याच्यामध्ये येणाऱ्या मुली ह्या 15-16च्या आतल्या आहेत.
हं. हं.
मग ते का आहेत? चुकीच्या वेळी चुकीचं शिक्षण, योग्य वेळी योग्य शिक्षण हे मुलींना मिळालं पाहिजे.
चुकीचं.
त्या शिक्षणाचा वापर हा मुलींनी त्या पद्धतीने केला पाहिजे. आणि जेव्हा त्या शिक्षणाचा वापर करून एखाद्या व्यवसायात येतात, एखाद्या नोकरीमध्ये येतात, समाजात वावरतात, त्यावेळेस त्यांना जे काही शिक्षण आहे ते त्यांनी एक म्हणजे उदाहरणार्थ मला जर प्रॅक्टिस करायची तर मी एक सक्षम गुरुवर्यन निवड म्हणजे एक चांगल्या पद्धतीचं, म्हणजे हे बघा, तुम्ही गुरुवर्य अगदी कोणीही निवडा किंवा आपले आईवडील जरी आपले गुरु असले तरी आपल्याला काय काम करायचं, आपण आपल्या कामाशी प्रामाणिक राहिलं पाहिजे, आपण आपल्या व्यवसायाशी प्रामाणिक राहिलं पाहिजे आणि आपलं जे काही काम आहे ते प्रामाणिकपणे सत्यतेने केलं पाहिजे, तरच आपण पुढे जाऊ शकतो आणि तरच त्या नवोदित आलेल्या मुली ह्या समाज घडवू शकतो.
निवडलं पाहिजे.
स्वतःला जेव्हा आधी ते घडवतील चांगल्या पद्धतीने, सक्षमपणे, तेव्हा ते समाजाला घडवू.
आत्ताच आपण पाहिलं, आपल्यासोबत अनुराधा येवले मॅडम होत्या. वेगवेगळ्या विषयांवर त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. अशाच नवनवीन गोष्टी आपण तुमच्या समोर घेऊन येणार आहोत. तुर्तास मात्र वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. धन्यवाद.